मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या कामास गोरेगाव वांगीतील ग्रामस्थांचा विरोध, प्रकल्प रद्द करण्याची मागणी. खटाव तालुक्यातील गोरेगाव वांगी येथील गायरान गट नंबर 173 मध्ये सौर कृषी वाहिनीचे काम करण्याबाबतचा सर्वे झाला असून त्या कामास सर्व गोरेगाव वांगीतील ग्रामस्थांचा कडाडून विरोध पाहावयास मिळत आहे. क्षेत्रातील गायरान जमीन व्यतिरिक्त इतर कोठेही ग्रामस्थांना जमीन नाही. त्या क्षेत्रात मागील 40 वर्षापासून ग्रामपंचायतमार्फत वृक्षारोपण केले असून त्यावेळी झाडे लावताना जलसंवर्धनाचा विचार करून मनरेगा योजनेतून 5 बंधारे बांधले गेले आहेत. सध्या तेथे झाडे मोठ्या प्रमाणात आहेत. पर्यावरणाचा समतोल ठेवण्यासाठी झाडाची कत्तल थांबवावी. पाणी भूसंवर्धनाचा साठा वृक्षतोड झाली तर नष्ट होऊ शकतो. एकीकडे प्रशासन झाडे लावा झाडे जगवा असे उपक्रम राबवत असताना मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा अट्टहास कशाला असा देखील सवाल गोरेगाव वांगी येथील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. गट नंबर 173 मधील वृक्षतोड न करता दुसरीकडे जागेचा पर्याय शोधावा. या पशुधनाचे अतोनात नुकसान होणार आहे. त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तसेच या क्षेत्रात ग्रामस्थांची आस्था असलेले 3 मंदिरे आहेत व नागरिकांना गायरानमधून जाण्या येण्यासाठी 3 रस्ते सुद्धा आहेत. तरी सदर प्रकल्प हा तात्काळ रद्द करावा अशी मागणी उपोषणकर्ते चंद्रकांत सावंत, वसंत कदम, उत्तम शिंदे, भगवत कदम, संतोष कदम यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते विक्रमबाबा कदम, सातारा जिल्हा सहकार बोर्डाचे माजी उपाध्यक्ष हिम्मतराव माने, माजी सरपंच रवींद्र कदम, नवनाथ जाधव, आनंदराव कदम, आनंदराव शिंदे, सचिन जगताप, दत्तात्रय कदम, गणेश दळवी, राजकुमार शिंदे तसेच प्रशासकीय अधिकारी प्रमोद रागीट, कार्यकारी अभियंता बारामती भीमराव मस्के वडूज, सुनील कोळीलकर अतिरिक्त कार्यकारी सातारा, अजय बोधे उपकार्यकारी अभियंता औंध, युवराज धर्मे शाखा अभियंता पुसेसावळी, प्रवीण घोरपडे सर्कल, तानाजी काटकर तलाठी उपस्थित होते. RPS star news, Vaishnavi Shinde.
हे सांगली जिल्ह्याच्या वेशीवरती वसलेलं आमचं गाव. गेली कित्येक वर्ष आमच्या गावाला दुष्काळ परंतु अलीकडच्या काळामध्ये गावकऱ्यांच्या इच्छेनं काही वृक्षांधारांची कामे झाली, सामाजिक वनीकरणाचे प्रकल्प राबवले गेले. त्यातनं जमिनीची धूप थांबली आणि जमिनीमध्ये पाणी साठवण्यासाठीचं गावकऱ्यांनी एकत्र येऊन नियोजन केलं. नव्यानं सोलरचा प्रकल्प राबवला गेला आहे, गावकऱ्यांसाठी उपयुक्त जरूर आहे, परंतु या सर्व ग्रामस्थांची जी मागणी आहे हे सामाजिक वनीकरण इथनं घालवून वृक्षतोड करून हा प्रकल्प कदापि राबवला जाऊ नये. कारण वृक्ष लागवड करण्यासाठी एका बाजूने आपण सांगतो आणि त्याचवेळी वृक्षाची तस्कर करून त्या जागेवरती हा प्रकल्प होऊ नये. शासनाने एखाद्या गावामध्ये जागा उपलब्ध नसेल तर दुसरीकडे जागा उपलब्ध करून सुद्धा सोलरचे प्रकल्प राबवले. आमच्या गावासाठी सुद्धा शासनाने तोच पर्याय घेऊन पर्यायानं आमची ही सामाजिक वनीकरणाची जमीन ताब्यात न घेता त्या ठिकाणी हा प्रकल्प राबवावा एवढीच सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. आणि 100% हा प्रकल्प धाकदपटशाहीनं जबरदस्तीनं आमच्या गावाच्या माथे लादू नये ही विनंती करतो.
त्या गोरेगाव वांगीचे माजी सुभेदार वसंत कदम, त्याचबरोबर उत्तम शिंदे, शंकर कदम, चंद्रकांत सावंत आणि त्यांचे इतर सर्व सहकारी आणि इतर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आमरण उपोषणासाठी आबांच्या नेतृत्वाखाली सर्वजण बसलेले आहेत. त्यांना ग्रामस्थांचा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो. विषय असा आहे की या ठिकाणी देशी गोवंश आमच्या गोरेगाव वांगीमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि आपण असं म्हणतो की गाई ही आपली माता आहे आणि शासनसुद्धा राष्ट्रमाता किंवा असा दर्जा गाईला देण्याच्या विचारात आहे. तर हे जे गायरान जमीन आहे त्या पूर्वंपार गाईला चरण्यासाठी हे क्षेत्र राखीव ठेवलेलं होतं आणि पूर्वीपासून आमच्याकडे देशी गोवंश जतन केला जातो. त्याचप्रमाणे आमच्याकडं आमच्या गावामध्ये बहुतांश लोकांना जमिनी नाही, बिलकुल जमिनी नाहीत. कोणाला 1 गुंठा 2 गुंठा असे खातेदार आहेत, काही अल्पभूधारक आहेत, बागायती क्षेत्र आहेत. ह्या लोकांना आता हल्ली कोण कुणाच्या बांधाच्या कडेनं फिरवून देत नाही. पूर्वी शेळ्या मेंढ्या ओढ्याला नदीला चरत होत्या, आता कुठेही क्षेत्र राहिलेलं नाही त्या क्षेत्राशिवाय. आज त्या कुटुंबांची उपजीविका त्या शेळ्या मेंढ्यांवर आणि त्या गायीवर, म्हशीवर, गुराढोरांवर आहे. आज आपण गाईला चारा नाही मिळाला किंवा त्या जनावरांना चारा मिळाला नाही तर त्यांचं जतन करण्याचा मार्ग आमच्या गावाचा संपला. आज गावाला 5-5 लाख रुपये वर्षाला देणारे 15 लाख रुपये कोण काय 20 आणि काय रुपया भाडा आहे ते आमच्या गावाला अजिबात नको. शासनाला जर काय हवं असलं तर आम्ही वर्गणी घालतो, पण गावाचा विचार घेऊन, शेवटी लोकशाही आहे, शासन योजना या सगळ्या लोकांच्या भल्यासाठी असतात. तर आता इथं सोलर प्रोजेक्ट करण्यामुळं इथला पर्यावरण असेल, या ठिकाणी वनराई आहे मोठ्या प्रमाणावर, 5 बंधारे आहेत. शिवाय आमच्या जो शेती शिवार आहे त्या शेती शिवारामध्ये जाणारे 3 रस्ते ह्या गायरांमधनं जातात. उद्याची कोण कॉन्ट्रॅक्टर असेल त्या कॉन्ट्रॅक्टरच्या भल्यासाठी जर समजा इथं उद्या ते सपाट केलं तर लोकांची शेतासुद्धा जाऊ शकते. असे अनेक प्रश्न या ठिकाणी उभे राहतात. म्हणून ज्या ठिकाणी बागायती क्षेत्र नाही त्या ठिकाणी लोकांच्या काही तक्रारी नाहीत, त्या ठिकाणी हे प्रकल्प तुम्ही न्या, पण इथं आमच्या गावात तुम्ही अशा पद्धतीचा प्रकल्प करण्याचा प्रयत्न करू नका आणि तुम्ही सारासार विचार करा, लोकांना मध्ये या, लोकांच्या समस्या जाणून घ्या. तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला हे अपील करत आहे. धन्यवाद.
सोलर प्रकल्पाला आम्हा ग्रामस्थांचा अजिबात विरोध नाही, परंतु हा सोलर प्रकल्प राबवण्यासाठी ज्या क्षेत्राची निवड झालेली आहे ते गायरान आम्हा ग्रामस्थासाठी जीवनदायी क्षेत्र आहे. कारण या गायरानावरती पूर्ण गावाचा, पूर्ण ग्रामस्थांचं जीवनमान अवलंबून आहे. या क्षेत्रावर जवळजवळ 40 वर्षे पूर्वीपासून लोकसहभागातून वनीकरणाचा प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. एक तरफ सरकारचा एजंट असा आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा, त्या एजंटाला बगल देऊन जर या वनीकरणाचा किंवा झाडांचे कत्तल करून जर हा प्रकल्प राबवण्यात आला, राबवण्याचा काही सुद्धा मतलब साध्य होत नाही. या झाडामुळे किंवा वनीकरणामुळे गोरेगावच्या पर्जन्यमानात सुधार झालेला असून या गायरानात झाडाबरोबरच जलसंधारणाची कामे झालेली आहेत. 5 केटी बंधारे आहेत. यामुळे या क्षेत्राचा भूगर्भाची पातळी, जल पातळी वाढलेली असून त्यामुळे आज गावाची पाण्याची समस्या जवळजवळ संपुष्टात आलेली आहे. त्याचप्रमाणे या गायरानावरती अवलंबून असलेली गावातील जवळजवळ 30% जनता अल्पभूधारक, भूमिहीन आणि शेतकरी वर्ग अवलंबून असण्याचं कारण म्हणजे पशुधन, शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी, त्यांच्या चारा पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी हे गायरान.